टिळेकरांची जी काही नियुक्ती झालेली आहे विधान परिषदेवरती, त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये नक्की काय भावना आहेत? टिळेकरांना याच्या अगोदर ते आमदार होते त्यावेळेस त्यांनी काय कामं केले आणि आता ते काय काम करतील, या त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये नक्की काय भावना आहेत, त्या कार्यकर्त्यांना आपण त्यांचे विचार, त्यांच्या भावना जाणून घेणार आहेत. दादा, काय सांगाल नक्की टिळेकरांची आता नियुक्ती झालेली आहे विधान परिषदेवरती, या अगोदर ते आमदार होते, आता विधान परिषदेवरती ते आमदार आहेत, नक्की तुमच्या काय मागण्या आहेत आणि मागण्या याच्या अगोदर त्यांनी पूर्ण केल्यात का आणि आता तुमच्या त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत?
प्रथमतः महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि लाडके आपल्या सर्वांचे देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा मी आभार मानतो, कारण त्यांनी जे आमच्या अण्णांवरती विश्वास दाखवला त्याबद्दल त्यांचा पहिल्यांदा सगळ्यात मी पहिल्यांदा आभार मानतो. योगेश अण्णा टिळेकरांनी सर्वात पहिलं म्हणजे हडपसर विधानसभा मतदारसंघात भरपूर कामं अशी केलेली आहेत, जी कामं बऱ्याच वर्षांपासून रखडलेली होती, सर्व कामं त्यांनी पूर्ण केलेली आहेत. आणि ह्याच्यानंतर ही विधान परिषद निवड झाल्यानंतर अण्णा असा अण्णा शंभर टक्के म्हणजे ह्याच्यापेक्षा शंभर टक्के जास्त कामं करतील असं आम्हा सर्वांना वाटतं. आणि आमच्यात एकच इच्छा आहे फक्त की महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना एवढ एवढीच विनंती आहे फक्त की त्यांनी आमच्या अण्णांना एक मंत्रिपदाची संधी द्यावी आणि त्या संधीचा आमच्या अण्णा सोनं करतील शंभर टक्के आम्हाला अशी खात्री आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
बरोबर. काँग्रेसनी जे काही आठ काँग्रेसच्या आठ वोटिंग फुटलेलं आहे, काँग्रेसनी अपप्रचार केला होता की संविधान बदलणार आहे, बीजेपी संविधानाच्या विरोधात काम करते, परंतु आता काँग्रेसचेच आठ वोटिंग फुटले, त्याच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
आज तुम्ही जी बातमी दाखवताय ती प्रथम बातमी आमचा एक जल्लोष जो आहे त्या जल्लोषाबद्दल आम्ही जास्त बोलू इच्छितो, कारण आमचा जल्लोष हडपसर विधानसभा मतदारसंघातले यशस्वी आमदार दोन हजार चौदा साली त्यांनी पहिल्यांदा आमदार झाले. आमदार झाल्यानंतर हडपसर विधानसभा मतदारसंघ संघामध्ये जो इथून पूर्वीचा जो विकास पाहिला आणि त्याच्यानंतरचा जो पाच वर्षातला जो आमचा विकास होता तो योगेश अण्णांच्या माध्यमातून आज आपण ज्या ठिकाणी उभा आहोत त्या मांजरीमध्ये मांजरीमध्ये जो मांजरीकरांना जो पूर्वीपासून जो प्रश्न होता ब्रिजचा, जे रेल्वे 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 प्रश्न होता, रेल्वे गेटमध्ये होतं प्रसंग मांजरी खूप मोठे झाले. दोन हजार चौदा साली जे अण्णांनी जे कामाला सुरुवात केली ते पहिलं काम अण्णांनी केलं की आज आम्ही ज्या ब्रिजवरून आलो अण्णांचे अण्णांसोबत मांजराई देवीचं दर्शन घेण्यासाठी, छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेण्यासाठी मांजरीमध्ये आलो. ज्या ब्रिजहून आम्ही आलो तो अण्णांच्या माध्यमातून तो ब्रिज झालेला आहे. त्याच पद्धतीने अण्णांनी मांजरीचा ब्रिज हडपसर भागात, काळेपडळ या भागामध्ये, मुहम्मदवाडी, हांडेवाडी, सातवाडी त्या ठिकाणी जो लोकांना प्रश्न होता रेल्वे गेटचा, तिथंही तोच प्रश्न होता, तर तिथं अण्णांच्या माध्यमातून भुयारी मार्गाचा अण्णांनी तो एक प्रश्न मिटवला. त्याच विषय गेला तर जे लोकस लोकसभे
याच्या अगोदर कामं अण्णांनी केलेले आहेत आणि आता पण अण्णा कामं करतील असं
दोन हा तेच सांगतोय तुम्हाला की अण्णांनी दोन फक्त हे सांगायचं कारण काय आहे की बीटी कवडे रोड रोडला जो ब्रिज झाला आहे तो सुद्धा अण्णांनी केला आहे. म्हणजे हडपसर मधली जर जितके जिथं जिथं आम्ही जातो, ज्या ज्या प्रभागामध्ये जातो त्या त्या ठिकाणी अण्णांची कामं खूप मोठ्या प्रमाणात आहेत. अण्णांची
काँग्रेसच्या काँग्रेसचे जे काही आठ वोटिंग फुटलं त्याच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
हा बघ, आता संविधान चेंज करायचं असं संविधान काय चेंज होत नाही.
बरोबर
ते कोणी काय काँग्रेसवाले भाजपवरती टीका करतील, काही करतील, ते संविधान चेंज करता काय असं येत नाही, एवढं सोपं नाही ते गोष्ट. आणि जी राहिली त्यांची गोष्ट, आज जे मतदान त्यांचं फुटलं ते त्यांचं त्यांचं कर्माचं फळ त्यांना भेटते. ते त्यांनी जे काही केलेले पहिल्या गोष्ट आहेत ते वीस तीस वर्षापूर्वी चाळीस वर्षापासून जे त्यांनी प्रत्येक घराने शाहीबरोबर त्यांनीच तेच केलेले, ते त्यांचं त्यांचं त्या गोष्टी त्यांच्यासोबत घडत आले, त्यांचं कर्म त्यांना ते फळ भेटते. आता
बरोबर आहे. आता लोकसभेची इलेक्शन झाले ना, आता विधानसभेच्या जे काही इलेक्शन लागणार महाराष्ट्रामध्ये, त्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये त्यांना हे फळ नक्की भेटेल का?
शंभर टक्के काँग्रेसला त्यांच्या कर्माचं फळ भेटेल आणि आम्ही जे केलेला विकास आहे ते आमच्या विकासाचं फळ, आम्ही जे विकास केला ते आमच्या विकासाचं फळ आम्हाला शंभर टक्के भेटून जाईल. म्हणजे जेणेकरून ह्याच्यापेक्षा शंभर पटीने जास्त जागा आमची निवडून येतील आता.
बरोबर आहे. मी बघितलं मेघराज गवारे की जे काही अ, काँग्रेसचं आठ वोटिंग फुटलं त्याच्यावरती बीजेपीच्या कार्यकर्त्यांचं काय मत आहे आणि अण्णाचे कार्यकर्ते जे काही अण्णा टिळेकर यांची नियुक्ती झाली त्यांच्या कार्यकर्त्याच्या काय भावना होत्या ते त्यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मांडल्या. मी मेघराज गवारे, क्रांती न्यूजचे संपादक, तुमच्याबरोबर क्रांती न्यूज.